मंडळी नमस्कार. म्हणजे नमस्कार करतानाच मला हसू येत आहे, कारण असं कळलंय की पुन्हा एकदा चला हवा येऊ द्याचा एक सीझन सुरू होतोय. हा चला हवा येऊ द्याचा सीझन किंवा महाराष्ट्राची हास्य जत्राचा सीझन असाच एका वर्षात सुरू होतो आणि दर आठवड्याला 2 दिवस ते आपलं मनोरंजन करतात, पोट धरून हसायला लावतात. अर्थात यासोबत काही विवाद सुद्धा येत असतात. आपल्याला चला हवा येऊ द्या किंवा महाराष्ट्राची हास्य जत्रा याविषयी काही बोलायचं नाहीये, पण दर वर्षाला या दोन शोचं मिळून एक फ्युजन येतं. म्हणजे दोन्ही शोला मिळून जे तयार केलं जाईल ना ते फ्युजन येतं आणि हे फ्युजन फार मजेशीर असतं. दर वर्षाला एकदा चला हवा येऊ द्याची हास्य जत्रा होते. म्हणजे आजूबाजूच्या माणसाला सांगायचं, ए सरक, पाणी कम, बाकी सब लोक पाणी कम चाय है, आम्हाला जाऊ दे, हवा येऊ दे, असा करणारी, असं सांगणारी एक हास्य जत्रा महाराष्ट्रामध्ये दरवर्षी भरत असते. आणि त्या दरवर्षी भरणाऱ्या हास्य जत्रेचा यावेळेसचा खास एपिसोड आहे तो म्हणजे ब्रँड. हा ब्रँड एपिसोड घेऊनच ही हास्य जत्रा चालू झाली. म्हणजे असे अनेक ब्रँड असतात. खरं तर ब्रँड या शब्दाचं मला आश्चर्य वाटतं. ब्रँड हा उत्पादनाचा असू शकतो, ब्रँड हा सेवेचा असू शकतो, ब्रँड हा विक्रीचा असू शकतो, ब्रँड हा विक्रीच्या चेनचा असू शकतो. राजकारणात एखादा राजकीय पक्ष ब्रँड असू शकतो याचं मला जरा आश्चर्य वाटतं. खरं तर ते ब्रँड हा शब्द लागू झालाच तो अक्षय कुमारच्या त्या चित्रपटापासून, नाही का, हॉस्पिटल, पाटील हॉस्पिटल, पाटील म्हणजे एक ब्रँड आहे आणि मग त्या ब्रँडच्या नावाखाली वाटेल धुडगूस घालणाऱ्या त्या पाटील नावाच्या ब्रँडला कसा अक्षय कुमार उद्ध्वस्त करतो त्याचा चित्रपट. या ब्रँडची मोठी गंमत आहे. खरं तर ठाकरेंना ब्रँड म्हणून त्यांना संपविण्याची भाषा बोलणारे राऊतच त्याच्यावर घाव घालतायत की काय असा प्रश्न पडतो. आणि हास्य जत्रेची सुरुवात होतेच ती या ब्रँड शब्दापासून. कौतुक तर करायचं आणि संपून जाल म्हणायचं. जरा ऐका.
पण हा जो ब्रँड आपण म्हणतोय, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, जगामध्ये अनेक मोठे मोठे ब्रँड व्यवसायात, व्यापारात, उत्पादनात येतात आणि मग ते ब्रँड एकमेकांना संपवण्यासाठी संघर्ष करतात.
होतो.
पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत.
ऐकलं?
गंमत आहे की नाही सगळी? म्हणजे तुम्ही ब्रँड आहात आणि लोक संपवायला निघालेत, ते ब्रँड सुद्धा एकमेकाला संपवायला निघतात. या अर्थाची भाषा कौतुक करताना तुम्ही कधी ऐकली आहे का? बरं, या ब्रँडची ओळख म्हणजे कशी असते, म्हणजे आपलीच टिमकी कशी वाजवायची असते, आपणच ग्रेट कसं सांगायचं असतं. ठाकरे ब्रँड म्हणजे काय आहे? महाराष्ट्राची ओळख आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे, मराठी अस्मिता आहे. असं कोण सांगताय? ठाकरेच सांगतायत. म्हणजे एखाद्या उत्पादक कंपनीनी आपला ब्रँड कसा चांगला आहे हे सांगण्यासारखंच झालं की नाही? जरा ती टिमकी, ती जाहिरात जरा बघून घ्या.
तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे.
ऐकलं? आणि मग पुन्हा प्रश्न येतो, हा ब्रँड म्हणजे काय? आणि मग पुन्हा सांगता येत नाही. म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे हे पण आपणच सांगायचं, आणि ठाकरे ब्रँड म्हणजे नेमकं काय ते मी कसं सांगू म्हणायचं. अरे कमाल झाली की नाही? ऐका,
पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
त्यांनी त्यांना पुसून टाकलं. आता ते मी कसं सांगू, ते
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे.
हे आहे की नाही हास्य जत्रा महाराष्ट्राची? अहो काय, चला हवा येऊ द्या का हास्य जत्रा आहे, नेमकं मला कळत नाही. बरं, टोमणे मारायचेत तर सरळ सरळ मारावे ना. भीती किती आडपडद्यानी आडपडद्यानी. म्हणजे ठाकरे हा ब्रँड आहे आणि तो प्रत्येकाला हवा वाटतो. आता ठाकरे हा ब्रँड, ठाकरे ब्रँड नाही, बाळासाहेब ठाकरे हे नाव दोन माणसं वापरतात. एक पहिल्यांदा बाहेर पडलेले राज ठाकरे आणि दुसऱ्यांदा बाहेर पडलेले एकनाथ शिंदे, दोघंच वापरतात ठाकरे हा ब्रँड. बाळासाहेबांचं नाव, मी बाळासाहेबांचा शिष्य आहे असं म्हणणारे दोघंच आहेत, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंना आता इतके टोमणे मारून झालेत की राज ठाकरेंना टोमणा मारा वाटतो. बरं, जवळ घ्यायचंय तर टोमणा मारून कशाला घ्यायचं? मी राज ठाकरेंना हा टोमणा यासाठी म्हणतो की ते म्हणतात, म्हणजे पहिल्यांदा तुमच्याकडं चिन्ह नाही आहे, हे नाही आहे. बरं, प्रश्न विचारला एक आणि उत्तर द्यायचं एक, चिन्ह नाही आहे, मग तुम्ही काय करता? टोमणा मारला राज ठाकरेला. राज ठाकरेला टोमणा काय मारलाय ते एका वाक्यात तुम्हाला कळेल, जरा ऐका.
उद्धव साहेब, आज मगाशी आपण म्हणालात की आज माझ्याकडे काय आहे, बरोबर आहे. आज आपण सत्तेवर नाही आहात, एक कोंडी करण्याचा राजकीयदृष्ट्या आपला प्रयत्न होतो आहे. म्हटलं तर जो ब्रँड आहे ठाकरेंचा शिवसेना, तोही त्या अर्थानं, लौकिक अर्थानं आपल्याकडे नाही, आपलं चिन्ह आपल्याकडे नाही.
म्हणजेच ज्यांच्याकडे काही नाही आणि जे पोकळ आहेत त्यांना ठाकरे ब्रँडची मदत लागते आहे. हेच ठाकरे ब्रँडचं वैशिष्ट्य आहे.
होय.
कारण स्वतः पोकळ आहेत, काहीच नाही त्यांच्याकडे, काही निर्माण कधीच केलेलं नाही, काही निर्माण कधीच केलेलं नाही, काही निर्माण कधीच केलेलं नाही. त्यांच्याकडनं कधीही कोणताही आदर्श कोणत्याही क्षेत्रात उभा केला गेलाच नाही. मग ही ब्रँडची चोराचोरी करून आपणच त्यांचे कसे भक्त आहोत हे ठासवून स्वतःचं महत्त्व वाढवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे, पण लोक त्याला आता भुलणार नाहीत.
पाहिलं म्हणजे ह्यांनी काहीच निर्माण केलं नाही, पोकळ आहेत, ठाकरे ब्रँडची गरज लागते, चोरण्याचीही गरज लागते. असंच बाळासाहेब ठाकरेंचा फोटो बिटो वापरू नये म्हणून राज ठाकरेंवरती आरोप केलेले होते. म्हणजे मी नव्हते केले, राज ठाकरेच्या भक्तांना फार लागतं मी बोललो की, म्हणून सांगतोय. पहिल्यांदा मी नव्हते केले, बाळासाहेबांचा फोटो वापरू नये असं हेच उद्धव ठाकरे म्हणाले होते. ते पोकळ आहेत, कोणतंही निर्माण करू शकले नाहीत, म्हणून त्यांना ठाकरे ब्रँडची गरज लागते, म्हणून राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र युती करणार आहेत, असा सगळा प्रकार आहे का? बरं, ज्याला बोलायचं आहे ना त्याला बोलण्याची हिंमतच यांच्यात नाहीये, अजिबात नाहीये. म्हणजे स्वतःला देव समजतात, मग तरी संजय राऊत विचारतात बरं का, देवा भाऊ का नाही, तुम्हाला काय समजायचं ते समजा, जरा ऐका.
त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा,
स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत. म्हणजे नाही नाही, जे करतात ते लोकांना माहिती आहे की ते स्वतःची तुलना देवाबरोबर करायला लागलेत.
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? बरं.
आता अशा लोकांशी काय आपण त्यांच्याशी काय बोलायचं?
म्हणजे देवेंद्र फडणवीसांना बोलण्याची हिंमतच यांच्यात नाहीये, नाहीच आहे. म्हणून तर ते असं अडपडद्यानी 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 चालू असतं. बरं, या सगळ्यामध्ये एक गंमत आहे, ते म्हणजे हे सगळं सांगताना आपण काहीच नाहीत हे सांगण्याची सवय यांना आहे. म्हणजे बघा कसं ते म्हणतात की आम्ही कोण आहोत, आम्ही शून्य आहोत, आम्हाला काय कळतच नाही, आम्ही जे काही आहोत ते मला या आधी वाक्य ऐकावं, पुन्हा बोलू आपण, गंमत वाटेल तुम्हाला.
मी नेहमी सांगतो की मी कोणी नेहमी शून्य आहे. उद्धव ठाकरे याला अर्थ नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे याला अर्थ आहे. म्हणून तर लोक ते जे काही म्हणजे बाळासाहेब नेहमी सांगायचे की नेहमी लक्षात ठेव की मी स्वतः म्हणजे शून्य आहे, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद, त्यांची पुण्याई त्याला कधी विसरू नकोस. आम्ही आहोत ते त्यांच्या पुण्यामुळे आहोत, आम्ही शून्य आहोत.
ऐकलं? म्हणजे यातले काही महत्वाचे वाक्य मी तुम्हाला सांगतो. हा, आम्ही जे काही आहोत आम्ही शून्य आहोत, पहिलं वाक्य आहे. आम्ही जे काही आहोत ते पूर्वजांच्या आशीर्वादाने आहोत आणि आम्ही शून्य आहोत. आम्ही शून्य आहोत, जे काही आहोत ते पूर्वजांच्या आशीर्वादाने आहोत आणि आम्ही शून्य आहोत. याचा अर्थ काय होतो? एकूण 0 गुणिले 0 0, 0 अधिक 0 0, 0 वजा 0 0. म्हणजे पूर्वजांचे आशीर्वाद मिळाले तरीही आम्ही शून्य आहोत हे ठासून सांगणारा माणूस हास्य जत्रा किंवा चला हवा येऊ द्यामध्ये शोभेल की नाही? बरं, हे एवढ्यावर भागेल का? नाही. अजून काही गमती जमती आहेत अजून अशा बऱ्याचशा. म्हणजे वाघाच्या घरी फ्रीज नसतं, कमाल वाटली मला कधी कधी, काय बोलावं काय बोलू नये. वाघाच्या घरी फ्रीज नसतं, म्हणजे भाजप लोकांना प्रवेश देऊ लागलाय, गरज नसताना प्रवेश देतोय, हाऊसफुल झालेला असताना घेऊ लागलाय. आणि भाजपने असे प्रवेश देऊ नये, कारण वाघाचं शिकार करून पोट भरल्यावर वाघ शिकार करत नसतो, गरज असल्यावरच घेतो, गरज नसल्यावर माणसं घेत नाही, हे सांगायचं होतं. जरा वाघाची शिकार, फ्रीज यावर उद्धव ठाकरेंचं मुक्तपणे जे संवाद झालेला आहे तो ऐका.
जंगलात कारण नसताना कोणी कोणावरती हल्ला नाही करत. अगदी वाघ, सिंह वगैरे त्यांना भूक लागल्याशिवाय ते शिकार करत नाहीत, कारण तो शेवटी निसर्ग नियम आहे. अदरवाईज ते पण भाजीपाला खाऊन जगत असते, जसं हत्ती खातो किंवा इतर सुद्धा व्हेजिटेरियन प्राणी आहेत. पण वाघाचं जर तशी ती हेच तशी असेल तर तो भुकेपुरतीच शिकार करतो, उगाचच असं प्राणी मारून तो फ्रीजमध्ये ठेवत नाही.
जसं राजकीय पक्ष सध्या काही करतायत.
हां, म्हणजे जसे आता सगळे सत्ता मिळाली तरी सुद्धा आणखीन आमदार घ्या, आणखीन खासदार घ्या, असं वाघ सिंह नाही करत की मारून आज एक आता एक हरण मारलं तर उद्यासाठी आणखीन एक मारू, कारण त्यांच्याकडे फ्रीज नाही आहे.
मला तर बाबा हसू येतं, हसू. म्हणजे काय काय बोलतोय आपण, काय सांगतोय आपण, काय काय उत्तर आहेत ते. युनेस्कोच्या यादीत, जागतिक वारसाच्या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची 12 किल्ले आली. यावर तुम्हाला काय वाटतं विचारल्यावर आपण काय बोलणार? आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय, आधी म्हणजे मला टीकाच करायची आहे सरकारवर, आधीच करायला काय झालं होतं, यांची इच्छाच नव्हती, हे असं वगैरे काहीतरी बोलायला हरकत नाही ना. हे काय सांगतायत, त्या काळात फोन नव्हते, व्हॉट्सअप नव्हते. ऐका जरा,
छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले, ऐतिहासिक 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आले, याकडे तुम्ही कसं पाहता?
जे किल्ले आहेत असं चढून जायचं म्हटलं तर आज सुद्धा आपण जाऊ शकणार नाही. त्यावेळेला मावळे, छत्रपती शिवाजी महाराज, अगदी जिजामाता सुद्धा कशा काय वरती येत जात असतील. आणि त्याच्यानंतर तिकडनं हे राज्य, आता तेव्हा मोबाईल नव्हते, आता सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे सगळं पटापट पटापट ते जातं सगळीकडे.
होय.
तेव्हा ना मोबाईल, ना दिवे, ना फोन, ना काही, तरी त्या अशा दुर्गम भागातनं राज्य स्थापन करणं आणि ते चालवणं ही एक अनाकलनीय गोष्ट आहे जी आजपर्यंत आपल्याला कधी कळली नाही आणि आपल्याला कधी ती साधली पण जाणार.
या
ऐकलं? म्हणजे विचारलंय काय वाटतंय हे सांगतायत, त्यावेळेला व्हॉट्सअप नव्हतं, फोन नव्हतं, लाईट नव्हते, कसे जात असतील, कसे उतरत असतील. अरे त्या संजय राऊतच्या चेहऱ्यावर सुद्धा बिचाऱ्यांच्या जे काही दिसेल ना ते फार भयंकर असेल. याच्यावरची कडी एक आहे अजून, म्हणजे गिरीश महाजन, भाजपचे एक मंत्री गिरीश महाजन शिवसेना जमीनदोस्त करायला निघालेत.
तुम्हाला काय वाटतं असं राऊतांनी विचारलं. राऊत पत्रकार असल्यामुळं ते असं म्हणाले तुम्हाला काय वाटतं, ते असं म्हणाले तुम्हाला काय वाटतं, अशाच प्रश्नांची सवय आहे ना त्यांना, प्रवक्ता म्हणून आहे पत्रकार म्हणून आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारून टाकलं. बरं, याचं उत्तर काय दिलं जाईल? म्हणजे पहिल्यांदा राऊतांचा प्रश्न ऐका, नुसता प्रश्न ऐका.
जसं गिरीश महाजनसारखे मंत्री आहेत भाजपचे, ते सातत्यानं त्यांचं एक वक्तव्य असतं की मी शिवसेना जमीनदोस्त करेन.
ऐकला की मग तुम्ही काय उत्तर द्याल? अरे ते काय जमीनदोस्त करणार, येणारे भले भले संपून गेले, असलं काही होत नसतं, आम्हीच तुम्हाला जमीनदोस्त करू असं म्हणायला पाहिजे ना. अरे हा माणूस सरळ सरळ स्वीकारतोय आम्ही जमीनदोस्तच झालेलो आहोत म्हणून. ऐका हो,
शिवसेना जमिनीचा दोस्तच आहे, म्हणून तर शिवसेना तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत.
हा.
काय बोलू सांगा ना मी, पुन्हा तुम्हाला सगळ्यांना राग येतो की मी का बोलतो, मी का बोलतो, मी का सांगतो. अहो ऐका हो, या माणसाचं बोलणं, या माणसाचे उत्तर, याला कुठेतरी ताळमेळ बसतो का हो तुमचा? कधीतरी असं वाटतं का की तुम्हाला हे विचार करून काहीतरी एका सुज्ञ राजकीय माणसासारखं बोलत असतील? बरं, यांनी स्वतःहून कबूल केलंय मी ढ आहे म्हणून, दहावीला नापास झालो होतो म्हणून. ऐका ते
आली आणि आमचे मास्तर होते ते असे पेपरचा गठ्ठा घेऊन आले, टेबलवर ठेवला आणि विचारले ठाकरे कोण आहे? पहिला प्रश्न. मला वाटलं अरे चुकून पहिला वगैरे आले की काय. बघितलं इकडे मी गेलो, मला वाटलं जाताना जरा असं गेलो, माझ्याकडे पेपर दिला आणि अशा नजरेने बघितलं, म्हटलं काहीतरी गडबड आहे. मग मी जरा बघितलं तर खाली 150 मध्ये रेग आणि वरती 11, तर खाली 150 मध्ये रेग आणि वरती 11. म्हटलं झालं आता आपलं काही खरं नाही. आणि तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, पण पेपरमध्ये येणार बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा दहावीला नापास, बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा दहावीला नापास.
ऐकलं? हे असं असतं, म्हणजे दहावीला नापास झालं की हे असं असतं की ढ विद्यार्थी बरोबर उत्तर देऊ शकत नाही, विचारलं काय आणि सांगतो काय, जोड्या लावाई येत नाही, एका वाक्यात उत्तरे द्या येत नाही, संदर्भासह स्पष्टीकरण द्या तर लांबच लांब राहिलं, काय बोलावं तेच कळत नाही. कारण ही माणसं असतात फक्त शून्य. उद्धव ठाकरेंच्याच भाषेत एकदा ऐका.
मी नेहमी सांगतो की मी कोणी नाही, मी शून्य आहे. उद्धव ठाकरे याला अर्थ नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे याला अर्थ आहे. म्हणून तर लोक ते जे काही म्हणजे बाळासाहेब नेहमी सांगायचे की नेहमी लक्षात ठेव की मी स्वतः म्हणजे शून्य आहे, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद, त्यांची पुण्य आहे, त्याला कधी विसरू नकोस. आम्ही आहोत ते त्यांच्या पुण्यामुळे आहोत, आम्ही शून्य आहोत.
ऐकलं? म्हणूनच या शून्यांना आपण तरी काय बोलावं? बरं, बोलायला पाहिजे, मग किमान मनोरंजन तरी व्हावं म्हणूनच ते करायला आलो आहे. कशी वाटली महाराष्ट्राची हास्य जत्रा अधिक चला हवा येऊ द्याची ही फ्युजन स्टोरी? नमस्कार.